डॉ.बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरातील समस्याबाबत भीम आर्मी संविधान रक्षक दलाच्या वतीने मनपा आयुक्त धैर्यशील जाधव यांना दिले निवेदन. भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा परिसरातील समस्याबाबतीत भीम आर्मी संविधान रक्षक दल व शिष्टमंडळाने मनपा आयुक्त धैर्यशील जाधव यांना निवेदन दिले. सदरील समस्या तीन ते चार दिवसात सोडविण्याची हमी आयुक्तांनी शिष्टमंडळास दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा परिसरात दर्शनी भागात साखळी पोल उखडून पडले आहेत. ते झाकण्यासाठी बॅरिकेड्स लावले आहेत. त्यामुळे विद्रुपीकरण होत आहे. ते उखडलेले पोल काढून नवीन पोल बसवावे. कंपाऊंड वॉल वरील चार शोभेचे दिवे बंद आहेत, ते पूर्ववत सुरू करावे. पुतळा परिसरात तिन्ही बाजूस वाहने उभी असतात. संपूर्ण पुतळा परिसर वाहनांच्या गराड्यात असतो. त्यामुळे तिन्ही बाजूस नो पार्किंग झोनचे फलक लावण्यात यावे आदी मागण्यांसाठी आज भीम आर्मी संविधान रक्षक दलाचे मराठवाडा अध्यक्ष भीमपुत्र कचरूदादा गोडबोले यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने मनपा आयुक्तांना निवेदन दिले. तीन दिवसात निवेदनात मांडलेल्या मुद्द्यावर कारवाई करू व चार महिन्यात कंपाऊंड वॉल लगत साखळी पोल काढून त्या ठिकाणी नवीन बीड धातूची जाळी बसवून हिरवळ व शोभेची झाडी लावण्यात येतील अशी हमी यावेळी आयुक्तांनी दिली. या शिष्टमंडळात कचरूदादा गोडबोले, संजय बगाटे, प्रकाश कांबळे बोथीकर, भूषण मोरे, सुनील कोकरे, एम एम बरे, डी एस खरात, चंद्रकांत खंदारे आदींची उपस्थिती होती.